लोक मला म्हणतात की आम्ही एवढा देवधर्म करतो, खूप चांगलं वागतो, तरी सुद्धा आमचं वाईट का? पण तुम्हाला सांगू का की सुख दुःख हे आपल्या कर्मानुसारच मिळत असतं. तुमच्या देवधर्म करण्याशी किंवा तुमच्या गरीब श्रीमंतीशी त्याचा काही संबंध नाही. कारण रडणारा माणूस महालात पण रडतो आणि हसणारा माणूस झोपडीतही हसतो. आपण आपल्या वागण्याचा स्वतःच्या मनाने जर विचार केला तर आपल्या आत्म्याची देवता किंवा आपली मनोदेवता आपल्याला कधी खोटं सांगत नाही. वाईट कर्म म्हणजे वाईटच करायला पाहिजे असं नसतं. जर तुम्ही एखाद्याची प्रगती बघून जर जळत असाल किंवा तुम्हाला एखाद्याचं वाईट व्हावं असं मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी भावना निर्माण होत असेल तर ते सुद्धा कर्म हे वाईट कर्मामध्येच गणलं जातं. त्याची फळंही वाईटच मिळतात. त्यामुळे निसर्गाच्या नियमाप्रमाणे जर तुम्ही वडाचं बी बघितलं तर ते मोहरीपेक्षाही बारीक असतं, पण ते लावलं जमिनीत तर अख्खा वटवृक्ष त्यात निर्माण होतो. त्याच पद्धतीने तुम्ही कशा प्रकारचं बीज तुमच्या मनात आत्म्यात लावता तशाच प्रकारचं झाड आणि तशाच प्रकारची फळं ही तुमच्यासाठी निर्माण होत असतात. त्यामुळे शक्य तेवढा चांगला विचार करा, आनंदी राहा.